आज बारामती पुणे जिल्हा परिषदचं मतदान बारामती तालुक्यात येत्या 7 तारखेला होऊ घातलेलं आहे. ते खऱ्या अर्थाने ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजणांनी आजपर्यंत काम केलं, मी असेल, आमचे भाऊसाहेब करे असतील, अमृता असेल किंवा आमचे मासाळ साहेब असतील, सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असताना त्यांच्या नेतृत्वाखाली जबाबदारी पार पाडण्याचं काम केलं. पण सगळ्यात मोठं दुःख आम्हाला हे आहे की असे वेळ येईल आणि अशा इलेक्शनला किंवा अशा वेळेला आम्हाला सामोरे जावं लागेल हे आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. त्या दिवशी माझ्याच मतदारसंघात, माझ्याच गावात पहिली सभा दादांनी दिली होती. त्या दिवशी तालुक्यामध्ये 5-6 जवळजवळ सभा आयोजित केल्या होत्या. त्यातली पहिली सभा माझ्याकडे 9:30 वाजता होती. मी आदरणीय दादांना आणायसाठी विमानतळावर बरोबर 8:45ला पोचलो होतो आणि त्याच वेळेस ती दुर्घटना घडली. त्याच्यामुळं सगळ्यात मोठा म्हणजे न पटणारं अजूनही माझ्या डोक्यातून ते आणि ते दृश्य पडून जात नाही. परंतु नीतीच्या पुढं कुणाचं काय परमेश्वराच्या पुढं चालत नाही म्हणतात, त्या पद्धतीने आता झालेलं आहे. तर त्यांना खऱ्या अर्थाने आज मी त्याला जे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत पुणे जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या, ते खऱ्या अर्थाने त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना मी एक पुणे जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष व त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून आव्हान करतो महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या राष्ट्रवादी आणि अजितदादाच्या वर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना की दादांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली या महाराष्ट्राच्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत सगळ्यात जास्त मताधिक्याने राष्ट्रवादीची संपूर्ण सीट्स चांगल्या मतांनी निवडून दिल्यानंतर तीच खऱ्या अर्थाने दादांना श्रद्धांजली होईल आणि आपण सर्वांनी दादांवर प्रेम केले असं ते सिद्ध होईल. त्या पद्धतीने मी आव्हान करतो की येत्या 7 तारखेला हो घातलेल्या या निवडणुकीत आपण आता आपलं पवित्र मत जिल्हा परिषद पंचायत समितीला घड्याळाच्या चित्रावर मांडा. आमच्या भगिनी कदमताई, त्याचबरोबर पंचायत समितीला आमचे रावसाहेब चोरमले यांनी दोघं उमेदवार आहेत. त्याचबरोबर तालुक्यात असंख्य सगळेजण आहेत. तरी त्या पद्धतीने आपण सर्वजण आमच्या विनंतीला आणि माझ्या सर्व बांधवांच्या विनंतीचा मान ठेवून आपण यावेळेस आमचं अत्यंत चांगल्या पद्धतीने आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहे. आम्हाला चांगल्या मताधिक्याने या उमेदवाराला निवडून देताल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.